आज बनवायला गेले भाजी आणि झाला राडा. राडा नाही, रगडा. तर झालं काय मंडळी, मी कढईमध्ये तेल घातलं, कांदा टोमॅटोची प्युरी घातली, मीठ घालून प्युरी छान परतून घेतली. नंतर आलं लसूण पेस्ट खलबत्त्यात बारीक करून घातली, म्हणजे मस्त टेस्ट येते खलबत्त्याची. नंतर त्याच्यामध्ये आपली चटणी घातली, हळद घातली, थोडासा गरम मसाला आणि थोडासा किचन किंग मसाला, थोडासा छोले मसाला घातला आणि छान हलवून परतून घेतलं. नंतर याच्यामध्ये मी शिजवून घेतलेले वाटाणे घातले आणि वाटाणे जरा जास्त शिजले, काय सांगू तुम्हाला. तर असं म्हटलं ठीक आहे, काय नाही होत. आणि हलवून घेतलं. नंतर कोथिंबीर घातली, छान झाकण ठेवून हे पाणी आहे ते आटवून घेतलं. आणि हे बघा, मस्त अशी चमचमीत वाटाण्याची रगडा भाजी तयार आहे. सोबत आपलं वरणसुद्धा आहे. आज 2 फुल आणि 1 हाफ टिफिन होता. टिफिन सगळे भरून दिले. आणि आमच्या बाजूची आंटी गावाला गेली होती, सांगितलेलं मी, तिच्या मुलासाठी आंबा दिला. तर तिने सांगितलं होतं स्वतःचा मुलगा आहे असं समज आणि भाजी जरा जास्त दे त्याला असं. तर ठीक आहे म्हटलं, देते. आणि मग सगळ्यांचे टिफिन छान बांधून दिले. आणि बघा, हा ढिगारा, राडा, खटापरा काय म्हणतात तुमच्याकडं, तो घासल्याशिवाय, किचन साफ केल्याशिवाय मी झोपत नाही.